Ayodhya चे Ram Mandir हे कोट्यवधी भारतीयांचं श्रद्धास्थान. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर रामलल्ला आपल्या हक्काच्या जागेत विराजमान झाले. न्यायालयाच्या आदेशानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिर इमारतीचं भूमिपूजन केलं आणि त्यांच्याच हस्ते रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर राजकारण रंगलं आणि आता मंदिराला लागलेल्या कथित गळतीवरून मोदींवर टीकेची झोड उठवली जाते. शरद पवारांची राष्ट्रवादी त्यात आघाडीवर आहे. कोट्यवधी लोकांच्या श्रद्धास्थानाऐवजी सगळा फोकस स्वतःवर घेणं असो की लोकांची भावना आणि श्रद्धा राजकीय बाजारात खरेदी करण्याचा प्रयत्न असो, हे जनता जनार्दनालाही पटत नसल्याचं लोकसभा निवडणुकीत Ayodhya तील भाजपच्या पराभवानं सिद्ध झालं. Ayodhya तील मंदिराचं बांधकाम अर्धवट असूनही केवळ लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपने घाईघाईत केलेली प्राणप्रतिष्ठा आणि आता मंदिराचं गळत असलेलं छत बघितलं तर हा एकच संदेश आहे की तो लोकांना समजतो तसा भाजपलाही कळेल ही अपेक्षा. जात आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असल्याने यावर राजकीय पोळी भाजण्याऐवजी सरकारने मुद्द्यावर बोलावं. लोकांच्या हाताला काम आणि पोटाला भाकरी हे विषय अधिक महत्त्वाचे आहेत. ही बाब सर्वपक्षीय नेत्यांनी लक्षात घ्यावी अशी टीका राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. प्रभू श्रीरामांबद्दल प्रत्येक भारतीयांच्या मनात एक श्रद्धा आहे, परंतु या श्रद्धेचा स्वतःच्या स्वार्थासाठी बाजार मांडण्याचं काम मोदीजींनी केलं. अपूर्णावस्थेतील राम मंदिराच्या उद्घाटनाची घाई केली नसती तर आज पहिल्याच पावसात राम मंदिरात पाण्याची गळती झाली नसती, असा आरोप पक्षाच्या अधिकृत सोशल हँडलवरून करण्यात आलाय. भाजप सरकारच्या काळात करण्यात आलेल्या विविध कामांच्या दर्जावर विरोधकांकडून निशाणा साधला जात आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक अर्थात अटल सेतूला पडलेल्या कथित भेगांचे प्रकरण काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांनी लावून धरले. त्यानंतर Ayodhya रेल्वे स्थानकाची खचलेली भिंत दाखवण्यात आली आणि आता राम मंदिराच्या गळतीला लक्ष्य करण्यात येत आहे. पावसाचं पाणी पहिल्या मजल्यावरून येत आहे आणि ते अपेक्षितच आहे. गुरुमंडप हा आकाशाच्या तसेच दुसऱ्या मजल्याच्या दिशेने खुला आहे आणि शिखर बांधकाम पूर्ण झाल्यानंतर पाणी आत येणार नाही. गळतीवरून करण्यात येत असलेले आरोप निखालस खोटे आहे आणि निराधार असल्याचा दावा मंदिर बांधकाम समितीचे अध्यक्ष सत्येंद्र दास यांनी केलाय. दरम्यान मंदिरातील या कथित गळती प्रकरणावरून सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. या प्रकरणावरून नरेंद्र मोदी यांनी विरोधकांना घेरलं असून राष्ट्रवादी पक्षाने या फंद्यात पडू नये अशी तंबी मोदी समर्थकांकडून देण्यात येते.